Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. Breaking news. बागलाण तालुक्यातील 53वा विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न. तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक जिज्ञासेला वाव देण्यासाठी तालुका शिक्षण विभागाच्या वतीने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. हे प्रदर्शन पंडित धर्मा माध्यमिक व उच्च माध्यमिक अभिनव बाल विकास मंदिर या प्रशस्त विद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडले. विज्ञान प्रदर्शनाच्या समारोपाप्रसंगी म.वि.प्र. बागलाण तालुका संचालक माननीय प्रसाददादा सोनवणे, उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष अशोक बापू पाटील, माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष श्री केवळदाजी दळवी, अभिनव बाल विकास मंदिर स्कूल कमिटी अध्यक्ष सचिन बच्छाव, गट विकास अधिकारी अतुल पाटील साहेब, गट शिक्षण अधिकारी श्रीमती चित्रा देवरे मॅडम, मविप्र चिटणीस दिलीप भावसा दळवी साहेब, माननीय समाधान हिरे, संजय हिरे, राघो नाना हिरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक SM Patil, उपमुख्याध्यापक सोनवणे BY, पर्यवेक्षक चव्हाण SD, doctor Sanjay Patil, doctor Gaurav Nirhale, doctor अधिक बंडू पवार, पत्रकार अशोक थोरात, सीताराम अण्णा बच्छाव, बारकू दळवी, विश्वास बच्छाव, भाऊसाहेब बच्छाव, अण्णा हिरे, दीपक डांगे, बाळासाहेब भालेराव, शिवाजी धामणे, बाळा भामरे, सागर दळवी, शेखर दळवी, सुभाष बच्छाव, निलेश दळवी, पप्पू निकम, मेघश्याम बच्छाव, अमृत दळवी, संभाजी पवार, नितीन बच्छाव, संभाजी चव्हाण, संदीप खैरनार, विज्ञान अध्यापक संघ जिल्हाध्यक्ष विनीत पवार, रमाकांत भामरे, विज्ञान अध्यापक संघ तालुका अध्यक्ष दत्ता याळी सोनवणे, VS Bhamre, KS Garud, AR Sunil Kapadnis, Hemant Aher, Gangode KV, Sangeeta Aher, Pawar madam, Sharad Sonawane आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पाटील VY, Shrimati KR यांनी केले, तर आभार उपमुख्याध्यापक सोनवणे BY यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
वापर केलेला आहे. जेव्हा वाटेत अडथळा आला तर हा त्याचा मार्ग बदलतो, परंतु जर वाट मोकळी असली तर हा सरळ चालतो. हा एकदम सापासारखीच हालचाल दर्शवतो, सापासारखीच हालचाल दर्शवतो. याचा वापर आपण शेती तंत्रज्ञानात करू शकतो. त्याचप्रमाणे पाईपलाईन आणि ड्रेनेजची सिस्टम, त्याच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो.
अडथळा आला की आपोआप फिरतो. आता अडथळा येईल तो पुढे आपोआप फिरेल. हे बघा. लगेच इकडे जागा नव्हती ना, त्याने लगेच तिकडे.
तो
सेन्सर आहे.
इकडे.
खूप छान.
Double table.
नाव मानसी सुभाष बागुल, मी इयत्ता 10वीची विद्यार्थी. परत पुढे. माझ्या शाळेचं नाव जिजामाता गर्ल्स हायस्कूल, सटाणा.
बोल.
आमच्या शाळेच्या प्राचार्या JB. Deore madam, आमच्या विज्ञान शिक्षिका AN. Patil madam.
Shrimati Chitra Deore madam, विस्तार अधिकारी श्री नवनाथ पवार साहेब, या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री गोविंद देवरे, ज्येष्ठ केंद्रप्रमुख श्री हिरालाल बदान तथा विज्ञान अध्यापक संघ बागलाणचे अध्यक्ष माननीय श्री दत्तराज याडी यांच्यासह त्यांची संपूर्ण टीम, आपल्या सर्वांचे आम्ही आजच्या या प्रसंगी स्वागत करतो. खरं पाहिलं तर हा प्रसंग किंवा हा सोहळा दरवर्षी साजरा होत असतो, परंतु हा साजरा होण्यामागे ज्यांचा बहुमोल असा वाटा असतो आणि ज्यांच्यामुळे हा दिमाखदार सोहळा यशस्वी होत असतो, त्या सर्व चिमुकल्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. तुमच्या सर्वांच्या सहभागामुळे, तुमच्या सर्वांच्या उत्साहामुळे आणि तुमच्यामध्ये असलेल्या नवनिर्मिती क्षमतेमुळे देशाला वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन वैज्ञानिक म्हणूया किंवा भविष्यामध्ये उद्भवणाऱ्या समस्यांना निराकरण करण्यासाठीची नवी कल्पना म्हणूया, जी यशस्वीरित्या तुमच्या डोक्यामध्ये साकारते आणि तिला प्रत्यक्षामध्ये उतरवण्यासाठी आमच्या सर्व शिक्षकांच्या सहकार्याने कुठेतरी ती प्रत्यक्षात अनुभवाला येते. म्हणून आमच्या सर्व विज्ञानाचे शिक्षक, सर्व मुख्याध्यापक, त्यांच्यावरती प्रशासनिक मार्गदर्शन करणारे सर्व केंद्र प्रमुख, या सर्वांचं मी आजच्या या कार्यक्रमानिमित्त स्वागत करतो. का असावा विज्ञान प्रदर्शनाचा हा सोहळा, हा खरा तर प्रश्न दरवर्षी प्रत्येकाला पडत असेल. परंतु काळ बदलतोय, माणसांच्या गरजा बदलतायत आणि या बदलणाऱ्या गरजांना अनुरूप कुठेतरी वेळ वाचावा, श्रम वाचले पाहिजेत आणि कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये माणसांच्या या गरजा सुकर कशा करता येतील, हा प्रश्न सर्वांसमोर सातत्याने उभा राहत असतो. आणि ह्याच प्रश्नाची उकल शोधण्यासाठी विज्ञान हा एक विषय आहे की जो आपल्याला मदत करत असतो. विज्ञान, ज्याची संधी होते वि अधिक ज्ञान, म्हणजे विशुद्ध असे ज्ञान, ज्या ज्ञानाला आपण पडताळून पाहू शकतो, अशा ज्ञानाचा हा घटक म्हणजेच विज्ञान होय. आणि याच विज्ञाना विषयाच्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.